दरम्यान अतिवृष्टीमुळे ग्रस्त झालेल्या शेतकऱ्याला मदत करताना फक्त नियमांवर बोट ठेवू नका असं म्हटलेलं आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आणि या संदर्भात त्यांनी आदेश दिलेले आहेत. बघूया Ajit Pawar काय म्हणतात.
साधारण आमचा सगळ्यांचा प्रयत्न दिवाळीच्या आत माझ्या शेतकऱ्याला त्याच्यामध्ये, माझ्या बळीराजाला, माझ्या लाडक्या बहिणीला त्याच्यामध्ये मदत व्हावी आणि हे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितलेल्या नियमावर बोट ठेवूनच सगळं करू नका. कधी कधी नियम पण माणसाकरता थोडे शिथिल करावे लागतात. शेवटी माणसं महत्वाची आहेत, नियम महत्वाचे नाहीत. शेवटी समाज महत्वाचा, शेवटी बळीराजा महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका.
संकट मोठं आहे, मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना मदत देताना काही नियम अटी आपल्याला बाजूला ठेवायला ठेवाव्या लागतील, काही नियम अटी शिथिल कराव्या लागतील आणि यांना मदत देताना, शेतकऱ्यांना मदत देताना अन्न ते खरं म्हणजे शेतकरी हा बळीराजा आहे, त्याच्या डोळ्यात आता अश्रू आहे, ते अश्रू पुसण्याचं काम आणि जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे त्यांना मदत देताना शेत सरकार हात आकडता घेणार नाही.